नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्ही फोनपे, गुगल पे किंवा इतर यू पी I apps वापरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण तीस जून दोन हजार पंचवीसपासून यू पी आय पेमेंट्समध्ये काही मोठे बदल होणार आहे. या बदलांचा तुमच्या रोजच्या व्यवहारावर काय परिणाम होईल, चला सविस्तर जाणून घेऊया. तीस जून दोन हजार पंचवीसपासून यू पी आय पेमेंट्सच्या नियमामध्ये एक महत्त्वाचा बदल होणार आहे. आता तुम्ही पैसे पाठवाल तर समोरच्या व्यक्तीला तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमधून नाही, तर थेट बँकच्या कोअर सिस्टममधून नाव घेतले जाईल. म्हणजेच तुमच्या फोनमध्ये सेव्ह केलेले नाव दिसणार नाही, तर बँकेकडे नोंद असलेले खातेदाराचं अधिकृत नावच स्क्रीनवर दिसेल. हा बदल का होतोय? यामागचं मुख्य कारण आहे फसवणुकीला आळा घालणं. बऱ्याचदा फोनमध्ये चुकीचं नाव सेव्ह केलेलं असतं किंवा फसवणूक करणारे लोक बनावट नाव वापरतात. यामुळे चुकीच्या व्यक्तीला पैसे पाठवले जाण्याचा धोका असतो. नवीन नियमामुळे आता खातेदाराचं खरं नाव आणि बँक डिटेल्स दिसतील, ज्यामुळे चुकीच्या खात्यात पैसे जाण्याची शक्यता कमी होईल. हा बदल तुमच्या रोजच्या व्यवहारावर काय परिणाम करेल? समजा तुम्ही तुमच्या मित्राला किंवा दुकानदाराला पैसे पाठवत आहात. आता तुम्हाला त्याचं बँकेकडे नोंद असलेले पूर्ण नाव पाहावं लागेल. जर तुम्ही फोनमध्ये वेगळं नाव सेव्ह केलं असेल तर तुम्हाला थोडं सावध राहावं लागेल. यामुळे कदाचित सुरुवातीला गोंधळ होऊ शकतो, पण हा बदल तुमच्या पैशाच्या सुरक्षिततेसाठी आहे. याशिवाय हा नियम यू पी आय पेमेंट्स जसं की गुगल पे, फोनपे, पेटीएम यांना लागू असेल. त्यामुळे तुम्ही कोणताही यू पी I वापरत असाल तर हा नियम तुम्हाला अनुभवायला मिळेल. या नवीन नियमांचा सर्वात मोठा फायदा म्हणजे यू पी आय व्यवहार अधिक सुरक्षित होतील. फसवणुकीचं प्रमाण कमी होईल आणि तुमचे पैसे चुकीच्या खात्यात जाण्याची शक्यता कमी होईल. पण यासोबत काही आव्हानंही आहेत. सुरुवातीला बँकेकडील नाव आणि फोनमधील नावामधील फरकामुळे गोंधळ होऊ शकतो. विशेषतः जे लोक यू पी आयचा नियमित वापर करतात त्यांना याची सवय होण्यासाठी थोडा वेळ लागेल. मित्रांनो, तीस जून दोन हजार पंचवीसपासून यू पी आयचे नवीन नियम तुमच्या व्यवहाराला अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह बनवतील. त्यामुळे आता तयारीला लागा, तुमचे नंबर अपडेट्स करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.